भारतीय राजकारणात अनेक रोचक प्रसंग नेहमीच पाहायला मिळतात. कुठल्याही काळातील व्यक्ती असो, तिला आपापल्या काळात घडलेल्या 8-10 राजकीय घडामोडी तर सहज सांगता येतील. राजकीय हत्या हा प्रकार भारताच्या राजकारणात तसा नवीन नाहीये. mahatma gandhi, lal bahadurshastri यांचा गूढ मृत्यू, बलवंतराव मेहता, ललित नारायण मिश्रा, ओमप्रकाश बग्गा, इंदिरा गांधी, बलवीर सिंग चौधरी, अर्जुन दास, त्याचबरोबर rajiv gandhi, बेअंत सिंग, fulandevi, pramod mahajan, गोविंद पानसरे या नावाजलेल्या लोकांच्या हत्या आजही देशभरात लोकांच्या लक्षात आहेत. देशभरात आमदार ते पंतप्रधान अशा 100हून अधिक राजकीय हत्या झालेल्या असून या हत्येमागची कारणंही वेगवेगळी आहेत. या हत्यांमध्ये दोषी असणाऱ्या काही जणांना फाशीची शिक्षा झाली, तर काही जणांना जन्मठेप झाली, तर काही जण ठराविक वर्षांची शिक्षा भोगून तुरुंगाबाहेर आले. एकूण आकडेवारी पाहिली असता एकट्या पंजाब राज्यात 50हून अधिक राजकीय हत्या झाल्याचं पाहायला मिळतं. 1948ला मोहनदास करमचंद गांधी यांची नथुराम गोडसे याने गोळ्या झाडून हत्या केली. या हत्येनंतर तब्बल 17 वर्षांनी पंजाब येथे देशातील दुसरी राजकीय हत्या झाली. पंजाबचे तिसरे मुख्यमंत्री Pratapsing kairo यांची सुचा बस्सी, बलदेव सिंग, नाहार सिंग फौजी आणि दया सिंग या 4 इसमांनी गोळ्या झाडून हत्या केली. या हत्येचे कारण सांगताना सुचा बस्सी म्हणाला, त्यांनी मुख्यमंत्री असताना माझ्या वडिलांना जाणीवपूर्वक एका खुनाच्या गुन्ह्यात अडकवलं, त्याचाच बदला मला घ्यायचा होता. दया सिंग वगळता सर्वांना फाशीची शिक्षा झाली. दयाला आधी जन्मठेप झाली आणि 1994 मध्ये त्याची कोर्टातून मुक्तता करण्यात आली. Pratapsing kairo यांची राजकीय कारकीर्द उल्लेखनीय होती, मात्र तरीही त्यांना अनेक वादांच्या प्रसंगांना तोंड द्यावं लागलं होतं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तो किस्सा अशाच एका प्रकारातील आहे. आजचा हा किस्सा सुमन चट्टोपाध्याय यांच्या डेट विथ हिस्ट्री या पुस्तकातून घेण्यात आलेला आहे. हॅलो मित्रांनो, मी तेजश्री हॅलो महाराष्ट्रमध्ये तुमचं स्वागत करते. तर Pratapsing kairo यांचं गाव अमृतसर जिल्ह्यातील कैरो. त्यावेळी पंजाब हा पंजाब, हरियाणा आणि हिमाचल प्रदेशांचा मिळून बनलेला होता. अर्थशास्त्र, राज्यशास्त्र या विषयातील मास्टर शिक्षण अमेरिकेतून पूर्ण केल्यानंतर तिथेच त्यांनी आधुनिक शेतीविषयी माहिती घेतली. तेच प्रयोग त्यांनी भारतात आल्यानंतर करायचं ठरवलं. 1936 ते 41 या काळात ते शिरोमणी अकाली दलाचे, तर 1941 पासून मृत्यू होईपर्यंत ते काँग्रेसचे सदस्य होते. 1947ला भारत पाकिस्तान फाळणी झाल्यानंतर पश्चिम पंजाब म्हणजेच पाकिस्तानातील ज्या नागरिकांना भारतात यायचं होतं त्यांचं तात्काळ पुनर्वसन करण्याची जबाबदारी कैरो यांच्यावर होती. भारताचे पहिले पंतप्रधान javahar lal neharu यांचे ते अत्यंत विश्वासू होते. दरम्यान त्यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळात देशात हरित क्रांती आणि जलक्रांतीचं वारं जोरात वाहू लागलं होतं. bhakara nangal धरणाची उभारणी हा महत्वाकांक्षी प्रकल्प पंडित जवाहरलाल नेहरूंनी उभारण्याचं ठरवलं होतं. या प्रकल्पाची कंत्राट नातेवाईकांना देऊन त्यात भ्रष्टाचार करण्याचा आरोप विरोधकांकडून Pratapsing kairo यांच्यावर करण्यात येऊ लागला.
नेहरू या प्रकरणाने काही काळ हडबडले. त्यांनी याबद्दल कैरो यांच्याकडे विचारणीही केली. मात्र कैरो यांनी आपण हे प्रकरण व्यवस्थित हाताळत असल्याचा विश्वास नेहरूंना दिला. यावर उत्तर देण्यासाठी त्यांनी पत्रकारांची एक बैठक दिल्लीतील पंजाब भवन येथे बोलावली. पत्रकार एकत्र जमल्यानंतर त्यांनी खोलीचा दरवाजा लावला आणि स्वतःचे कपडे काढायला सुरुवात केली. कपडे काढल्यानंतर उघड्या अंगाने ते पत्रकारांना म्हणाले, तुम्हाला आज इथे जे काही करायचंय ते करा, पण धरणाला विरोध करू नका. पत्रकारांना खुद्द मुख्यमंत्री असं काही करतील याची कल्पना नव्हती. मात्र त्यांची ती युक्ती काम करून गेली. त्यानंतर काही काळ धरणाच्या विरोधातील बातम्या थांबल्या. हा प्रसंग त्यावेळी तिथे पत्रकार म्हणून उपस्थित असलेल्या INS संस्थेचे ब्युरो चीफ केवल वर्मा यांनी प्रत्यक्ष पाहिला होता. तोच त्यांनी नंतर सुमन चट्टोपाध्याय यांना सांगितला. पुढे नेहरूंनंतर lal bahadurshastri पंतप्रधान झाले. धरणाचं कामही पूर्ण झालं. कैरो यांच्या काही चौकशा थांबल्या. तपासात काहीही हाती लागलं नसलं तरी त्यांना मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा मात्र द्यावा लागला. या राजीनाम्यानंतर मात्र काहीच दिवसांनी फेब्रुवारी 1965 मध्ये त्यांची चंदीगड येथे हत्या करण्यात आली. बाकी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.